पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
राज्याला गवसणी घालण्याची ताकद फक्त आमदार आबिटकरांच्यातच, खासदार धैर्यशील माने यांचे राशिवडे येथील विराट सभेत प्रतिपादन. राधानगरी मतदारसंघाचा विकास व्हावा या एकाच ध्येयापोटी आमदार प्रकाश आबिटकर यांनी भगवा पताका खांद्यावर घेतला असून त्यांनी आपल्यासाठी कधीही काहीही मागितले, जे काही मागितले ते केवळ या मतदारसंघाच्या विकासासाठी मागितले. त्याचे एवढे कर्तृत्व आहे की Maharashtra ला गवसणी घालण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे, असे प्रतिपादन खासदार धैर्यशील माने यांनी केले. राशिवडे तालुका राधानगरी येथील प्रचार सभेत ते बोलत होते. एकनाथ चौगले म्हणा अध्यक्षस्थानी होते. भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, सह्याद्री साखर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब नवने, राधानगरी तालुका संघाचे अध्यक्ष विठ्ठलराव खोराटे, गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, RPIचे प्रदेशाध्यक्ष शहाजी कांबळे, जालेंदर पाटील प्रमुख उपस्थित होते. सभेच्या निमित्ताने सर्व समाज आबिटकरांच्या विजयासाठी एकवटले चित्र ठळकपणे जाणवले. खासदार धैर्यशील माने म्हणाले की जनतेच्या जीवावर निवडणूक लढवणारा एकमेव आमदार असून आबिटकर म्हणजे गोरगरिबांचे नेतृत्व आहे. प्रत्येक माणसाला आपलं वाटणारे व्यक्तिमत्व आहे. Maharashtra त असा एकही विभाग नाही जेथे आबिटकर यांचा दरारा नाही. प्रत्येक विभागाची खडानखडा माहिती त्यांना असल्यामुळे कोणताही अधिकारी त्यांचे काम नाकारू शकत नाही. न भूतो न भविष्यती असा निधी त्यांनी या मतदारसंघात आणलेला असून जनतेनेही मागील अनेक वर्षातील आपल्या गावातील निधीचा व आमदार आबिटकर यांनी आणलेल्या निधीचा विचार करावा, मूल्यांकन करावे आणि मगच मतदान करावे. लोकप्रतिनिधी असून कधीही पहिली नव्हती एवढी विकासगंगा त्यांच्या माध्यमातून या मतदारसंघात आलेली आहे. पाय मारेल तिथे पाणी काढणारा हा आमदार असून विकासाचे गंगेचे सातत्य ठेवण्यासाठी जनतेने त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे. शेतकऱ्यांची, मजुराची, गोरगरिबांची व सामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने ते प्रयत्नशील असतात. आजपर्यंतच्या इतिहासात Maharashtra ला सक्षम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या रूपाने लाभला असून त्यांचे दरवाजे पहाटे 4पर्यंत लोकांच्या करता उघडे असतात. सामान्य माणसाच्या पायाशी निष्ठा असणारा हा आमदार इतिहास घडवेल. त्यांचे नाणे खणखणीत असून त्यांना आणि विरोधी उमेदवारांना समोरासमोर बसवल्यास परमेश्वर सुद्धा सांगेल की प्रकाश आबिटकर योग्य उमेदवार आहेत. आमदार प्रकाश आबिटकर म्हणाले की वाड्या वस्त्यावर विकास नेला असून चांगल्या पद्धतीचे काम या परिसरात झाले आहे. 10 वर्षापूर्वीची बाजारपेठ आठवा, काय अवस्था होती आणि आताची बाजारपेठेचे रूप पहा. राशिवडेतील विकास पाहून जनता सुखावली आहे. गेल्या 10 ज्यांनी मतदारसंघाकडे पाठ फिरवली ते आता मते मागण्यासाठी फिरत आहेत, पण जनता त्यांना प्रतिसाद देणार नाही. त्यांना मते मागण्याचा अधिकार नाही.
आरपीआयचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक शहाजी कांबळे म्हणाले, राशिवडेतील प्रचंड गर्दी विजय निश्चित करणारी आहे. कर्तबगार आमदार प्रकाश आबिटकर असून कायापालट करणारे आहेत. राशिवडेची माती क्रांती घडवणारी असून विरोधकांना चितपट करणार आहे. विकासाची गंगा घराघरात पोहोचणार आहे. विधानसभेत पहिल्या माळेपासून सातव्या माळेपर्यंत धावणार. हा सामान्य आमदाराला मंत्री म्हणून बसवायची जनतेची इच्छा आहे. भाजपाचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील म्हणाले की कुठलाही गट तट पक्ष न मानता आबिटकर यांनी मतदारसंघात कामे केल्यामुळे जनता त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी असून प्रकाशराव यांच्यामुळे विकासाचे नवे पर्व सुरू झाले आहे. गोकुळ दूध संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की के. पी. पाटील यांनी 10 वर्षात मतदारसंघात काय विकास केला यांचे आत्मचिंतन करावे. तुम्हाला संधी मिळाली पण तिचे सोने करता आले नाही. केपीचे पुस्तक कोरे आहे. आबिटकरांनी मतदारसंघात प्रचंड काम केले आहे. त्यांच्या प्रचंड मताधिक्य द्या. यावेळी जनता दलाचे ज्येष्ठ नेते विठ्ठलराव खोराटे, रवीश पाटील कौलकर, संभाजीराव आरडे, विजय महाडिक, शेखर पाटील, धीरज कळसकर, शाकीर पाटील, पवन महाडिक, दिलीप पाटील, रावसाहेब डोंगळे, अजित पाटील, प्रल्हाद पाटील, सरपंच संजीवनी पाटील, हरीश मगदूम, सुनील तवटे, राम चौगले, मुराद मुल्ला, मच्छिंद्र लाड, आनंदा चौगले, अशोक पाटील, मंदाकिनी पाटील, साधना पाटील यांच्यासह प्रमुख मान्यवर उपस्थित होते. कोट्यावधीचा निधी राशिवडे गावास तब्बल आमदार प्रकाश आबिटकर यांनी 23.5 कोटी निधी उपलब्ध करून दिलेला असून राशिवडेच्या आजच्या सभेला अभूतपूर्व गर्दी झाली होती. राशिवडेकरांचा अलोट उत्साह सर्वांना ऊर्जा देणारा होता. त्याचा संदर्भ घेत खासदार धैर्यशील माने म्हणाले की राशिवडेची रास भरभरून ओसंडून वाहून हे गाव हातात धनुष्य बाणच घेईल याची प्रचिती येईल. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.